गणेशोत्सवासाठी लगबग सुरू झाली आहे. भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्रीमंत मामा गणेश मंडळाच्या गणपतीचे पाद्यपूजन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. मंडळाचे सल्लागार हेमंत जाधव, माजी नगरसेविका सौ मेघा हेमंत जाधव यांच्या हस्ते विधिवत पाद्यपूजन करण्यात आले. यावेळी पुजारी शार्दूल पाठक यांनी मंत्रपठण केले. शहरातील श्रीराम मंदिर गल्लीतील श्रीमंत मामा गणेश मंडळाचे यंदाचे वर्ष आहे. संकष्ट चतुर्थीचे मुहूर्त साधत मंडळाचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत पाद्यपूजन सोहळा पार पाडण्यात आला. प्रसंगी श्री गणेशाची आरती करून फटाक्याची आतिषबाजी करण्यात आली. श्रीमंत मामा गणेश मंडळाच्या गणरायांचे पाद्यपूजन प्रसंगी अजय परदेशी, दीपू जोशी, बबलू पाटील, सुग्रीव पाटील, रवी पाटील, भूषण पाटील, नितेश पाटील, मयूर पाटील, निखिल जाधव, दीपू पाटील, दर्शन पाटील, निखिल पाटील, किरण पाटील, राहुल पाटील, कमलेश पाटील, अमोल पाटील, रोहन पाटील, कन्हैया पाटील, सिद्धार्थ लाड, प्रतीक पाटील, मुकुंद सोनार, भूषण जयस्वाल, हरीश पाटील, हर्षल पाटील, कृपेश पाटील, जय जाधव, पार्थ चव्हाण, ओम जोशी, तन्मय परदेशी, यशवंत पाटील, जय पाटील, हर्ष पाटील, नचिकेत सोनार, संदीप कावडिया, मोहित चव्हाण आदीसह परिसरातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.